नमस्कार मंडळी, UGS न्यूजमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका फारच महत्त्वाच्या विषयावर. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात कधी जमा होणार? तुम्हाला अनेक किती रुपये मिळणार आहेत? तुमचं नाव यादीत आहे का? संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे, म्हणून शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. महाराष्ट्र सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दर 3 महिन्यांना 2000 रुपये बँक खात्यात थेट जमा केले जातात. आता 7व्या हप्त्याची वाट पाहणे सुरू आहे. अनेक शेतकरी विचारत आहे, हप्ता कधी मिळणार? मित्रांनो, माहितीनुसार 7वा हप्ता ऑगस्टच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. म्हणजेच 1 ऑगस्ट ते 15 ऑगस्टच्या दरम्यान तुमच्या खात्यात पैसे येऊ शकतात. तर मंडळी, लवकरच सरकारकडून 7वा हप्ता तुमच्या खात्यावर जमा होईल. तोपर्यंत योग्य ते अपडेट्स तपासत राहा. ही माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.